या ठिकाणी स्वागत व सन्मान. समिधा मिसाळ. पुढील सन्मान करण्यासाठी मी राठोड मॅडम यांना विनंती करतो की पुढील सन्मान आपल्या हस्ते करावे. संचिता राठोड मॅडम, ग्रामपंचायत सदस्या, पुढील सन्मान करीत आहेत. शालेय व्यवस्थापन समिती सदस्या समिधा मिसाळ यांचा सन्मान ग्रामपंचायत सदस्या राठोड मॅडम या ठिकाणी करीत आहेत. यापुढील सन्मान मृणाली माने यांचा होत आहे. मी त्यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी स्टेजवर यावं. मृणाली माने यांचा सन्मान राठोड मॅडम यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. या ठिकाणी शाळा समितीचे उपाध्यक्ष श्री सुशील मळेकर यांचा सुद्धा या ठिकाणी सन्मान होत आहे. मी श्री शिवराम महाडिक सर यांना विनंती करतो की त्यांनी उपाध्यक्ष श्री सुशील मळेकर यांचा सन्मान करावा. या ठिकाणी शतक महोत्सवमधील सदस्य यांचा सुद्धा सन्मान होत आहे. काही सदस्यांचा यापूर्वी सन्मान झालेला आहे, परंतु काही सदस्य या ठिकाणी आपण त्यांचा सन्मान करणार आहोत. मी श्री निलेश रुके यांना विनंती करतो की त्यांनी स्टेजवर यावं, त्यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. श्री निलेश रुके, श्री निलेश रुके.
मी शाळेचे मुख्याध्यापक मळगे सर यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं स्वागत व सन्मान करावा. श्री निलेश रुके. पुढील सन्मान श्री अनुप नागवेकर. श्री अनुप नागवेकर. शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री दिनेश रुके हे यांनी अनुप नागवेकर यांचा सन्मान करावा. श्री अनुप नागवेकर. शतक महोत्सव कमिटीमध्ये वेगवेगळ्या उपक्रमांमध्ये सहभाग, सक्रिय सहभाग, मग त्या कबड्डी स्पर्धा असो, शाळेतील दर तीन महिन्यांनी होणारे उपक्रम असो, यामध्ये कायम अनुप नागवेकर यांचा सहभाग राहिलेला आहे. त्यांचा सुद्धा आजच्या या दिवशी आम्ही स्वागत व सन्मान करू इच्छितो. पुढील सन्मानासाठी मी श्री रवींद्र पेवेकर यांना आमंत्रित करतो की त्यांनी स्टेजवर यायचं आहे. श्री रवींद्र पेवेकर, शालेय शतक महोत्सव समिती सदस्य. यानंतर पुन्हा एकदा मूळ कार्यक्रमाकडे आपण येणार आहोत. ज्या ज्या माजी विद्यार्थ्यांसाठी आज कार्यक्रम आयोजित केला, हा ते सदस्य शतक महोत्सव समिती सदस्य म्हणून आपला सन्मान होत आहे रवींद्र पेवेकर. मी ग्रामपंचायत सदस्य पेवेकर यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सन्मान करावा. श्री राजेंद्र शेट्टे यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. श्री मंगेश मळेकर, शतक शालेय व्यवस्थापन समिती सदस्य या ठिकाणी उपस्थित असतील तर त्यांनी त्यांचा सन्मान घ्यावा. श्री मंगेश मळेकर. या ठिकाणी राजेंद्र शेट्टे यांचा सन्मान होत आहे. ग्रामपंचायत सदस्य श्री पेवेकर या ठिकाणी त्यांचा सन्मान करीत आहेत. हा श्री मंगेश मळेकर यांचा सन्मान त्यांचे बंधू दशरथ मळेकर या ठिकाणी स्वीकारत आहेत.
मी श्री मोहन खांबे यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सन्मान करावा. गेली दोन दिवस आपल्या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी एक आपल्याला गोड आठवण देण्यासाठी व्हिडिओच्या माध्यमातून छायाचित्र स्वरूपामध्ये जे आपल्याला कायमस्वरूपी आठवणी देणार आहेत ते श्री आनंद पिल्ले सर यांचा सुद्धा या ठिकाणी सन्मान होत आहेत. श्री आनंद पिल्ले सर यांच्याबद्दल बोलायचं झालं तर दापोली तालुक्यामध्ये एक चमकता तारा म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं. वेगवेगळ्या उपक्रमामधून विद्यार्थ्यांना पुढे आणण्याचं काम ते करतात. आपल्या शाळेमध्ये शाळेमध्ये आनंद प्लस आयोजित भव्य वक्तृत्व स्पर्धा त्यांच्या माध्यमातून घेण्यात आल्या. तसेच वेगवेगळ्या गावातील महिला असो, विद्यार्थी असो यांना सुद्धा त्यांनी वेगवेगळ्या क्षेत्रात पुढे नेण्याचं काम केलेलं आहे. मी आमच्या गावचे सरपंच श्री सचिन तोडणकर यांना विनंती करतो की श्री आनंद पिल्ले सर यांचा यथोचित असा स्वागत व सन्मान करावा. आनंद पिल्ले सरांबद्दल बोलायचं झालं तर आपला हा कार्यक्रम त्यांना लाईव्ह टीव्हीवर दाखवायचा होता, परंतु या ठिकाणी येणारी रेंज अपुरी पडली, त्यामुळे त्यांना त्यांचं स्वप्न होतं हा कार्यक्रम मला टीव्हीवर लाईव्ह दाखवायचा आहे, परंतु ते दाखवू शकले नाही. युट्यूबवर ANAND KOKAN म्हणून त्यांचं नाव आहे. निश्चितपणे ते चॅनल सबस्क्राईब करा, आपल्याला वेगवेगळ्या उपक्रमांची माहिती त्या चॅनलवर मिळणार आहे, ANAND KOKAN म्हणून. मी आनंद पिल्ले सर यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
सन्माननीय व्यासपीठ, सर्वांचीच नावं घेत नाहीयेत, पण खरं तर शाळेचा आणि माझा संबंध आला तो एक स्पर्धा घ्यायची होती आणि सचिन सरांशी मी ही संकल्पना बोललो तर सरांनी क्षणाचाही विलंब न लावता आमच्या शाळेमध्ये घ्या असं निमंत्रण दिलं आणि आपण या संपूर्ण तालुक्यातील तीन वेगवेगळ्या शाळांमधून ही स्पर्धा घेतली. जवळजवळ दोनशेहून जास्त विद्यार्थ्यांनी या स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवला. आता दुसऱ्या व्हेन्यूबद्दल बोलण्यापेक्षा मी या शाळेबद्दल बोलेन. सुरुवातीला मलाही प्रश्न पडला होता की कर्देमध्ये स्पर्धा यशस्वी होईल का नाही, पण या ठिकाणी सुद्धा जवळजवळ या पंचक्रोशीमधून बेचाळीस विद्यार्थी जेव्हा सहभागी होतात त्यावेळेला हे यश आमचं नाहीये तर या शाळेचं यश आहे. त्याची पहिली पोचपावती तेव्हा मिळाली आणि तेव्हापासून माझे आणि या शाळेचे ऋणानुबंध जुळले.
परंपरा शंभर वर्षांची आहे. शंभर वर्षांची परंपरा ज्या शाळेला असतात त्यावेळेला त्या शाळेचा पाया हा खऱ्या अर्थाने मजबूत असतो आणि त्याची उक्ती पाहणारा हा दोन दिवसाचा कार्यक्रम म्हणजे या शाळेतून कुठल्या क्षेत्रात व्यक्ती नाहीये असं नाहीये सचिन सर, की इन्कम टॅक्स ऑफिसर आता त्यांनी त्यांचं मनोगत व्यक्त केलं, त्यानंतर शासकीय सेवांमध्ये असलेले अनेक लोक आहेत आणि ही लोक कायम या विद्यार्थ्यांच्या मागे. आता यातील माझे काही बालमित्र आहेत की जे खरंच यांचा आदर्श घेतील आणि भविष्यात या शाळेचं नाव जिल्हा पातळीवर आणि राज्य पातळीवर नक्की नेतील. आणि त्याची सुरुवात प्रीतम सर, मला वाटते रुके साहेबांच्या मुलीने त्याची सुरुवात केलेली आहे. नवोदय सारख्या एक टफेस्ट वन जी एक्झाम आहे तिथे ही विद्यार्थिनी पोहोचली आहे आणि तिथे पोहोचले म्हटल्यावर बाकीच्या बी डी एस वगैरे एक्झाम तर आता तुम्हाला कंटिन्युअसली सातत्यपूर्ण चालूच राहतील. आता या शाळेतला महत्वाचा दुवा कोण असतो तर ज्यांना मी बघितलं सुद्धा नाही आणि अशा माणसांच्या जीवावर मी स्पर्धा अरेंज केली, घोषित करून टाकली आणि त्यानंतर माझा संपर्क आला तो मुख्याध्यापक मळगे सर. मळगे सरांनी मला काही गोष्टी सांगितल्या, जशा विद्यार्थी म्हणून तुम्हाला समजवतात सेम तसाच मी विद्यार्थी म्हणून आलो आणि मग Malge sir, Padkale sir, Kelaskar sir मला सांभाळून घेत त्या शकतो याचं यथायोग्य मार्गदर्शन मनस्वी आभार मानतो आणि या शाळेला खूप साऱ्या शुभेच्छा देतो. वेळप्रसंगी सांस्कृतिक दृष्ट्या जेव्हा जेव्हा माझी मदत लागेल मला आवर्जून हक्काने फोन करा. मळगे सर, सचिन सर, मी कायम तत्पर असेल या शाळेसाठी काम करण्यासाठी. धन्यवाद. मला दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मनस्वी आभार. धन्यवाद.
धन्यवाद आनंद सर. त्यानंतर पुढील सन्मान आपण घेत आहोत प्रशांत प्रकाश माने, बीकॉम पर्यंत शिक्षण त्यांनी पूर्ण केलेलं आहे, व दीप नितीन माने. या जर व्यक्ती इथं असतील किंवा त्यांच्या घरातील व्यक्ती असतील त्यांचा सन्मान या ठिकाणी होत आहे. मी उपाध्यक्ष श्री मळेकर यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा यथोचित असा सन्मान करावा. यानंतर मी पुन्हा एकदा रंगमंचाला व रंगमंचापुढील असणाऱ्या सर्व माजी विद्यार्थ्यांना आवाहन करतो की आपल्यापैकी माजी विद्यार्थी म्हणून कोणी मनोगत व्यक्त करत असेल.